दरम्यान एका बाजूला युती घोषित होणार की नाही याबाबत कसलीही स्पष्टता नसताना मनसैनिक आणि शिवसैनिक मात्र एकत्र येताना दिसत आहेत. मनसैनिक आणि शिवसैनिक यांनी एकत्र येऊन अजाईल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधामध्ये आंदोलन केलंय. कंपनीनं केलेली पगारवाढ कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याचं सांगत हे दोन्हीही गटाचे सैनिक एकत्र आले आहेत.
महिन्यापूर्वी, 8 महिन्यापूर्वी
कामगारांच्या हितासाठी आम्ही सोबत एकत्र गेलेल्या 8 महिन्यापासून आमचा हे चाललेलं आणि गेल्या मे महिन्यामध्ये फायनल झालेलं, मॅनेजमेंटने मान्य केलेलं 4000 पगार देणार म्हणून वाढ सरसकट, म्हणजे त्याच्यामध्ये कॅटेगरी करणार नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी एलसीच्या समोर, आता एलसीवर कुठला दबाव होता काय माहिती नाही, की एलसीच्या कार्यालयामध्ये बसून मॅनेजमेंटने आणि त्या युनियनने हा कामगारांना म्हणजे अन्यायकारक असा हा करार केला.
मॅनेजमेंटला अशी चमचे जर भेटले तर त्या चमच्यानी सांगितलं कशाला देता, आमच्या खिशात थोडं घाला, आणि त्यांनी तो 4000चा करार रद्द केला. 4000च्या ऐवजी 2500, 3000 असं वेतन वाढ दिली. त्यामुळे कर्मचारी संतप्त आहेत. इथं स्वतः एएलसीनी 4000 वाढीवर स्वाक्षरी केलेली आहे, मॅनेजमेंटनी स्वाक्षरी केलेली आहे. मग आज पलटी कशी मारता तुम्ही? आणि म्हणून मी आज व्यक्तिशः त्यांच्याकडे आलोय.